नमस्कार शेतकरी मित्रांनो, 12.56 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये लवकरच जमा होणार आहे. PM किसानचा 18वा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. PM किसान सन्मान निधी योजना पश्चिम विदर्भातील सध्या स्थितीमध्ये जर पाहिलं तर 13.08 लाख ॲक्टिव्ह शेतकरी खातेदार आहे. यापैकी 12.56 लाख शेतकरी खातेदारांनी योजनेसाठी eKYC व आधार लिंक केल्याने हे शेतकरी योजनेसाठी पात्र आहे. या खातेदारांना प्रत्येकी 2000 18वा हप्ता लवकरच जमा होणार असल्याची माहिती येत आहे. तर लवकरच जे आहे किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेद्वारे पात्र शेतकरी खातेदारांना वर्षाला 6000 रुपये म्हणजेच दर 4 महिन्यामध्ये 2000 रुपयाचा लाभ जो आहे सरकार देत असते. आतापर्यंत योजनेचे 17 हप्ते पात्र शेतकऱ्यांना मिळालेले आहे व 18वा हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे. यासाठी eKYC व आधार लिंकिंग अनिवार्य करण्यात आलं आहे. मित्रांनो, याच्यासोबतच नमोचा जो आहे तुम्हाला 5वा हप्तासुद्धा मिळण्याची शक्यता आहे. राज्य शासनाद्वारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना PM किसानच्या धर्तीवर राबवण्यात येत आहे. या योजनेचा डाटा यासाठी वापरण्यात येतो. या योजनेचे आत्तापर्यंत 4 हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आले. 5वा हप्ता विधानसभा निवडणुकीपूर्वी दिला जाणार असल्याची चर्चा आहे. योजनेमध्ये 12.56 लाख शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये मिळू शकतील. असे तुम्हाला 2000 रुपये PM किसान सन्मान निधीचे आणि नमोचे सुद्धा 2000 असे 4000 रुपये तुम्हाला येण्याची लवकरच शक्यता आहे. तरीही मित्रांनो, आत्तापर्यंत जे आहे 12,55,837 शेतकऱ्यांनी जी आहे आधार लिंकिंग आणि KYCची प्रक्रिया केली आहे. त्याच्यामुळे लवकरच जे आहे त्यांच्या खात्यामध्ये 5वा हप्ता महासन्मान निधीचा आणि 18वा हप्ता जो आहे PM किसानचा जमा होणार आहे. तरीही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.